मोटरसायकलवरून घराकडे जाणाऱ्या एकास दोघांनी अडवून दारूसाठी पैसे मागितले असता त्याने पैसे देण्यास नकार दिला. याचा राग येऊन दोघांनी त्याला चापटीने मारहाण करून त्याच्या खिशातील पैसे बळजबरीने काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी ओम याने प्रतिकार केला असता त्याने त्यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याच्या नाकावर टणक वस्तूने मारून जखमी केले. ही घटना बुरुडगाव रोड परिसरातील भोसले आखाडाजवळील चंदन इस्टेट शिल्पा गार्डन समोर घडली. याबाबतची अधिक माहिती अशी की ओम अनिल गायकवाड, वयवर्ष 20, राहणार गणेश भोसले ऑफिस मागे भोसले आखाडा, हा रात्री 11 वाजताच्या सुमारास कामावरून त्याच्या मोपेड मोटरसायकलने घरी जात असताना चंदन इस्टेट शिल्पा गार्डन समोर त्यास त्याच्या ओळखीचे संदीप शिंदे उर्फ मम्म्या व दीपक शिंदे, दोघे राहणार तय्यम मशीद मागे बुरुडगाव रोड अहमदनगर, यांनी त्यास आवाज देऊन थांबवले. यावेळी ओम याने मला का थांबवले, मला घरी जायचं आहे असे म्हटले. संदीप शिंदे म्हणाले की आम्हाला दारू प्यायची आहे, आम्हाला पैसे दे. त्यावर ओम याने माझ्याकडे पैसे नाहीत असे म्हटले असता त्या दोघांना त्याचा राग आल्याने दोघांनी त्यास हाताच्या चापटीने मारहाण केली आणि त्याच्या खिशात हात घालून खिशातील पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी ओमने प्रतिकार केला असता संदीप शिंदे यांनी ओमच्या नाकावर काहीतरी टणक वस्तूने जोरदार मारून त्यात जखमी केले. त्यावेळी त्याच्या खिशातील पैसे कुठेतरी पडून गहाळ झाले. दीपक शिंदे व इतर दोन अनोळखींनी पाठीमागून येऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी ओम गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मारहाणीच्या गुन्ह्याची नोंद केली आहे. पुढील कारवाई कोतवाली पोलीस करत आहेत. अहमदनगर प्रतिनिधी राजेश शिंदे व अक्षय शेंगर.